आणि आता गावाकडच्या वेचक घडामोडींचा वेधक आढावा घेऊयात गाव तिथे माझा मधून. मालेगाव महापालिकेच्या महापौरपदी काँग्रेसच्या रशीद शेख तर उपमहापौरपदी शिवसेनेच्या सखाराम घोडके यांची निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महापालिकेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच शिवसेनेला उपमहापौर पदाचा मान मिळालाय. चौऱ्याऐंशी जागांसाठी झालेल्या पालिका निवडणुकीत कोणत्याच पक्षाला बहुमत न मिळाल्यानं त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली होती. काँग्रेसला सर्वाधिक अठ्ठावीस तर राष्ट्रवादी काँग्रेस जनता दल युतीला सव्वीस जागा मिळालेल्या होत्या. काँग्रेसनं शिवसेनेसोबत हातमिळवणी केली, मात्र बहुमताचा आकडा गाठू शकले नाहीत. अखेर एमआयएमच्या सात सदस्यांना सोबत घेऊन ही निवडणूक पार पडली. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाची लपाछपी सुरू असताना कोयना धरण परिसरात मात्र चांगला पाऊस झालाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत कोयना धरणात तीस टक्के जास्त पाऊस झालाय. एक ते पंधरा जून दरम्यान कोयनेत झालेल्या पावसानं गेल्या वर्षीपेक्षा साडेपाच टीएमसी जास्त पाणीसाठा जमा झालाय. यंदा कोयनेतून साडेतीन टीएमसी पाणी कर्नाटकला देण्यात आलं होतं, तरीही पाणी पातळी पुरेशी असल्यानं धरण व्यवस्थापनानं आनंद व्यक्त केलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्प या पावसाळ्यात पर्यटकांसाठी पूर्णपणे बंद राहण्याची शक्यता आहे. ताडोबासह राज्यातील सर्व व्याघ्र प्रकल्प पावसाळ्यात एक जुलै ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान पर्यटनासाठी बंद करण्यात येतात. मात्र पावसाळ्याचा ऋतू हा पशु आणि पक्ष्यांच्या दृष्टीनं अतिशय संवेदनशील असल्यामुळे नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटीनं पावसाळ्यात ताडोबा पर्यटकांसाठी पूर्णपणे बंद ठेवण्याचे निर्देश दिलेत. जालन्यातील अंबडच्या भाजप नगराध्यक्षा संगीता कुचे यांची खुर्ची धोक्यात आली आहे. संगीता यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसच्या मंगल नारायणकर यांनी त्यांच्या विरोधात तिसरं अपत्य असल्याची तक्रार केली आहे. कुटे यांचं हे अपत्य बारा सप्टेंबर दोन हजार एक या कट ऑफ डेट नंतरचं असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. त्यामुळे त्यांचं पद रद्द करून आपल्याला नगराध्यक्षपद मिळावं अशी मागणी करण्यात येते आहे. याआधी भाजपच्या दोन नगरसेवकांचं पद तिसऱ्या अपत्याच्या कारणावरून रद्द करण्यात आलंय. जळगावात शाळा सुरू होण्याच्या आदल्या दिवशी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावातून फेरी काढली. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना प्रसन्न वाटावं यासाठी सर्व शिक्षकांनी मिळून शाळेची स्वच्छता, रंगरंगोटी आणि सजावट केली. वर्गांना आंब्याच्या पानांचं तोरण बांधण्यात आलं. ग्रामीण भागात पेरणीचे दिवस असल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्याबाबत उदासीनता दिसून येते. शिक्षकांच्या या प्रयत्नांनी शाळेच्या आदल्या दिवशीच मोठ्या प्रमाणात पटसंख्या दिसून आली. गडचिरोलीच्या जिल्हा जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्ताचा तुटवडा असल्याचं कळताच जिल्हा पोलीस अधीक्षकासह शंभरहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलंय.
गडचिरोलीतल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात छत्तीसगड, तेलंगणा या राज्यांसह चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील रुग्णही मोठ्या प्रमाणावर उपचारासाठी येतात. यंदा हे रक्त संकलन कमी झाल्यानं रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवतोय. याबाबत गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांना कळताच त्यांनी पोलीस मुख्यालयात रक्तदान शिबिर भरवलं. यात शंभरहून अधिक पोलिसांनी रक्तदान केलंय. राज्यात गेल्या अडीच वर्षात एकही विजेचा नवीन प्रकल्प सुरू केला नसला तरी विजेचा खेळखंडोबा होऊ दिलेला नाही, असं वक्तव्य अहमदनगरचे पालकमंत्री राम शिंदे यांनी केलंय. शिर्डीत घेण्यात आलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या वेगवेगळ्या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी शिर्डीत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.